नमस्कार, Vaishalis recipe मध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आपले पारंपरिक डाळीच्या पिठाचे लाडू दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण ज्याप्रमाणे कणिक मळतो त्याचप्रमाणे आपल्याला बेसन पिठामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकून ते घट्टसर असं मळून घ्यायचं आणि त्याच्या आपल्याला या पद्धतीने पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. आता या पोळ्या आपल्याला गरम तेलामध्ये खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे. दोन्ही साईडने आपल्याला ह्या पोळ्या तळून घ्यायच्या आहे. या पद्धतीने तुम्ही लाडू एकदा बनवून बघा, अप्रतिम असे ते चवीला लागतात. एकदा तुम्ही या पद्धतीने लाडू बनवले तर तुम्ही दुसरे लाडू विसरून जाल आणि याच पद्धतीने लाडू नेहमी बनवाल. आता या ज्या पुऱ्या आहेत त्या संपूर्ण मी इथे तळून घेतलेल्या आहे. नंतर त्या आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायच्या आणि चाळणीने या पद्धतीने त्या चाळून घ्यायच्या आहे, जेणेकरून जाडसर भाग वरती राहतो आणि छान मऊसूद भाग असा खाली आपण चाळून घ्यायचा आहे. नंतर आपण जितकं पीठ घेतलेलं आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आणि साखर बुडेल इतपत पाणी टाकून आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आता हळूवारपणे आपल्याला एक मोठी वाटी तूप या लाडवाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ते संपूर्ण या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण जो पाक केलेला आहे तो पाकही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. समप्रमाणामध्ये आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा असं काही टाकण्याची गरज नसते, कारण या लाडवांना त्यांची स्वतःचीच खूप सुंदर अशी चव येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर टाकून घेऊ शकतात. आता हा संपूर्ण पाक आपल्याला यात टाकून व्यवस्थित मिक्स करून द्यायचा आहे. नंतर तुम्हाला हे अर्धा ते एक तासासाठी असंच भिजू द्यायचं आहे. नंतर याचे छान असे आपल्याला गोल गरगरीत लाडू वळून घ्यायचे. आता मस्त असे मी ते लाडू वळून घेतलेले तुम्ही बघू शकतात. दिसायलाही सुरेख आणि खायलाही अप्रतिम असे लाडू तयार आहेत.